अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
आपल्या टोणग्याला विचारलं सायन्सला जातो का? स्कोप नाही. इंजिनिअरिंग आपल्या डोक्याच्या बाहेर आहे. मेडिकल कॉम्प्लिकेटेड. मग टोणग्या करतो काय? तो म्हणतो काहीच नाही, आपल्या डोक्यात एकच आहे.
एडिटिंग.
ओके, तर मित्रांनो आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती. टायटल थंबनेल बघून समजा असं जबरदस्त केले, एडिटर प्लेलिस्ट केले जबरदस्त. ओके, तर हा मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ एडिट करण्यासाठी एका ॲप्लिकेशनची गरज लागणार, त्याला नाव Alight Motion. हे कुठून मेल व्हिडिओ कुठून ॲप्लिकेशन आपल्या टेलिग्राम चॅनलची जॉईन करून घ्यायचं, तुम्हाला प्ले मशीनमध्ये मिळून जाईल. ओके, तर ओपन करून घ्यायचं. ओपन केल्यानंतर तुम्हाला ॲप्लिकेशन पर तुम्हाला ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून जाईल. ओके, तर दिसल्यानंतर काय करायचं, तुम्हाला मी अशा प्रकारे बीटमार्क दिले ते ओपन करून घ्यायचं आहे. ओके, तर ओपन केल्यानंतर अशा प्रकारे दिसून जाईल आपलं सॉन्ग. ओके, दिसल्यानंतर काय करायचं आहे, तुम्ही प्लसवरती क्लिक करून मीडियावरती क्लिक करून घ्यायचं आहे. मटेरियलचा फोल्डर ओपन करून घ्यायचा आहे. ओके, एडिटर प्लेलिस्ट तुम्हाला दिलं आहे. आता तुम्हाला इथून काय करायचं आहे बघू शकता. तर थोडं ऐकून घेऊया आपण. ओके, तर साऊंड कमी करून घेऊया. ओके
आपल्या टोणग्याला विचारलं सायन्सला जातो का?
ओके, तर सायन्स आपण इथे ॲड करून घ्यायचं आहे. ओके, तर हा फोटो इथे ॲड करून घ्यायचा आहे. इथं 3 डॉलर क्लिक कंपोजिशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ओके, थोडं बॅक येऊया. तर बघू शकता. तर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असेल लाईक सबस्क्राईब करा. ओके, आणि कमेंट देखील करा व्हिडिओ कसा झाला आहे ते. ओके, आणि तुम्हाला Alight Motion वापरता येत नसेल त्यावरती आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघून घ्या. आता इथे मी इथवर ॲड करून घेतो, कुठंवर बघू. ओके, तर इथे मी नेक्स्ट बीटपाशी ॲड करून घेतो. ओके, तर ॲड केल्यानंतर पुढे यायचं इंजिनियर. ओके, इंजिनियरचं आपण इथं ॲड करून घ्यायचं आहे. इथं देखील हा आपण इथं बीटपर्यंत वाढवून घ्यायचा आहे. 3 डॉलर पिल कंपाऊंडच्यावरती क्लिक करून तसंच आहे ते पुढचा इमेज आपण इथं ॲड करून घ्यायचा आहे इथं. ओके, केल्यानंतर तुम्हाला इथंवर ॲड करून घ्यायचं आहे. याला देखील 3 डॉलर पिल कंपाऊंडच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. केल्यानंतर इथून आपला आपला एडिटिंगचा आहे इथं इमेज ॲड करून घ्यायचं आहे. ओके, एडिटिंगचा आपल्या इथे कॅम्प्युटरचा इथे व्हिडिओ घेऊन घ्यायचा आहे. इथं 3 डॉलर करायचा आहे. केल्यानंतर इथं बरोबर 9.29 पैसे वाढवून घ्यायचं आहे. घेतल्यानंतर इथून पुढे इथे प्लसवरती क्लिक करून तुम्हाला PNG दिले असतील ती डायलॉगनुसार ॲड करून घ्यायचे आहेत. तर इथून पटापट आहे तिथं सर्वात आधी आपण PNG delete करूया. या आपण फोटो आहेत त्या ॲड केलेले आहेत. ओके, त्यावरती क्लिक करून इथं तुम्हाला बिल्डिंग अपासाठी मित्रांनो 30% ठेवायचे. तर पटापट मी 30% आहे ते आपण चारही ॲड केले आहेत, ते बरोबर अपासाठी आपण 30% करून घेऊया. तर बघू शकता. तर मी अशा पटापट इथे करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या.
ओके, करून घेतल्यानंतर इथून पुढे इथे PNG add करून घ्यायचे अशा प्रकारे. तुम्हाला वाटेल तिथं सेट करून घ्यायचं आणि इथं अशा प्रकारे आपण इथं वाढवून घेऊया. ओके, तुम्हाला माहीत असेल आपण PNG कशा प्रकारे ॲड करतो. ओके, तर इथं तुम्ही रिसाईज आहे ते तुमच्या हिशोबाने ते ठेवू शकता. ओके, तर मी इथं बरोबर आहे ते 1130 ठेवतो. ओके, 1130 ठेवतो बरोबर. ओके, आणि इथं सेंटरला ॲड बरोबर आहे. इथं आपण प्लिस्ट करत जायचं अशा प्रकारे. ओके, तर प्लिस्ट करून घेतल्यानंतर बघू शकता मी असा प्लिस्ट करून घेत आहे. ओके, तर तुम्ही आजकाल इथे मित्रांनो कमेंट करणार असं कमेंट करा. ओके, आणि कालच्या व्हिडिओला कमेंट आले असेल तर मी दाखवणार आहे या व्हिडिओवरती, नसेल आले तर नाही दाखवणार. ओके, तुम्ही देखील करून घ्या. ओके, तर इथं आता इथं आपण चेंज करायचं इथं पुढचा PNG. Okay, colour रिप्लेसवर क्लिक करायचं आहे. केल्यानंतर आता आपण दुसरा PNG आपण ॲड करून घ्यायचा अशा प्रकारे. ओके, तर PNGला अशा प्रकारे ॲड करून घेतो आणि तुम्हाला दाखवतो. ओके, तर बघू शकता मी PNG वगैरे अशा प्रकारे ॲड करून घेतलेला आहे. आता मी माझं फोटो देखील ते ॲड केले आहेत. ओके, तुम्ही इथे स्वतःचे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. ओके, प्लसवरती क्लिक करून असे बीट पशी ॲड करून 3 डॉट क्लिक कंपोज करायचं आहे. ओके, मी फोटो वगैरे ॲड करून घेतल्यानंतर आता तुम्हाला इथं काय करायचं आहे. ओके, तर बघू शकता इथं पुढच्या बीटपासून प्लसवरती क्लिक करून 3 डॉट क्लिक हे रेक्टँगल घ्यायचं आहे आणि 3 डॉट क्लिक कंपोजच्यावरती क्लिक करून ग्रेडियंटवरती क्लिक करून घ्यायचं आहे. 3 नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून शॅडो PNG करून घ्यायचं आहे. ओके, तर आपण ते PNG add करून घेणार आहोत मोबाईल एडिटर. ओके, तर PNG देखील कसं वाटले सांगा. आपण PNG add करायचं आहे, त्याआधी रिमूव्ह करून घ्या आपला बॅकग्राऊंड. ओके, बॅकचा बॅकग्राऊंड आहे तर रिमूव्ह करून घ्या. ओके, तर थोडा ब्लॅक अँड व्हाईट दिसत असेल खाली घ्या. तर आता आपल्याला ते PNG add करून घ्यायचं आहे. ओके, तर ही PNG देखील आपली कशी झाली ते कमेंट करून नक्की सांगा. इथं मी सेट करून घेतो, थोडं मोठं करून घेतो साईज आणि तो सेंटरला ॲड करून घेऊया. ओके, अशा बारीक. ओके, इथं तुमचा इन्स्टा यूट्यूब काय लोगो असेल तर टाकून घ्या. टाकून घेतल्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्हाला इफेक्ट आपला इफेक्टचा पॅक आहे तो ओपन करून घ्यायचं आहे. एकच इफेक्ट दिला असेल, अजून तुम्हाला PNGला मी तुम्हाला इफेक्ट सांगणार आहे ती पेस्ट करून घ्यायचे आहे. ओके, तर आपण ही सर्वात आता इफेक्ट आहे ते कॉपी केलेलं आहे. आपण जेवढे तुमचे फोटो स्वतःचे आहेत ते तुम्ही त्या स्वतःच्या फोटोला इथे पेस्ट करून घ्यायचं आहे. तर मी स्वतःच्या फोटोला मित्रांनो हा इफेक्ट लास्टपर्यंत अप्लाय करून घेतो. तुम्ही देखील करून घ्या, मी देखील करून घेतो. ओके, माझं करून झालेलं आहे. आता काय करायचं, तुम्हाला PNGला इफेक्ट काय अप्लाय करायचा आहे. या PNGवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथं सर्च करायचं आहे फेड इन फेड आउट. आता त्या फेड इन फेड आउटमध्ये मित्रांनो चेंजेस आहेत. ओके, एंडपर्यंत बघा, इथं तुम्हाला फेड इन फेड आउट भेटेल. इथं तुम्हाला स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करून हा इफेक्ट इथं कॉपी करायचा आहे. केल्यानंतर इथं तुम्हाला थोडं झूम करायचं आहे. इथं तुम्हाला बघू शकता छोटे छोटे बीट दिसतील, तिथं तुम्हाला फास्ट येताना दिसेल. इथं कमी करा, इन आहे इथे तुम्ही कमी करा इथं. ओके, तर मोठ्या मोठ्या इथं तुम्हाला बीट दिसत असेल तिथं करू नका. ओके, तर तुम्हाला बघू शकता मी इथे PNGला पेस्ट करून दावत आहे. ओके, तिथं आता मोठा आपल्याला इथं काय करायला लागणार नाही, फक्त पेस्ट मारायला लागणार आहे. इथं छोटा आहे तिथं आपल्याला कमी करायला लागणार आहे. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे केलं आहे. तर मी ते हे आपले जेवढे आहेत मी त्याला पेस्ट करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या.
ओके, करून घेतल्यानंतर मित्रांनो व्हिडिओ झाला आहे कंप्लीट. आता हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करायचा असेल, एक कोपऱ्यावरती क्लिक करून घ्यायचा आहे आणि रेझोल्युशन 1710 हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्टिंग करण्यास सुरुवात करायची आहे. तर मित्रांनो आज व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तो पण बाकीचे चॅनल ते बघत राहतो, क्रिएटर बनवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.